हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे 19 फेब्रुवारी रोजी उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. The World English School, Bright Star English School, Mauli English School, Gurukul English School या शाळेने देखावे साजरे केले. या लक्षवेधी शोभायात्रेतून शहरात जणू शिवशाही उतरल्याचा अनुभव मंटेकरांनी घेतला. सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अमोल बोराडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अमोल बोराडे, सचिव शामराव देशमुख, उपाध्यक्ष निवृत्ती बोराडे, अमोल माने, कोषाध्यक्ष विजय बोराडे, सहकोषाध्यक्ष रामेश्वर भोसले, सचिव शामराव देशमुख, सहसचिव सचिन गव्हाणे, अनिल बोराडे, प्रसिद्धी प्रमुख आकाश आगाम, करण बोराडे, गोविंद बोराडे, कृष्णा बोराडे, गजानन माळकर, संघटक गोपाळ गायकवाड, पांडुरंग बोराडे, बाळू खरात, गणेश बोराडे, शिवाजी बोराडे, सुजित बोराडे, विकास बोराडे, भागवत बोराडे, सदस्य सतीश राठोड, ओंकार बोराडे, आदित्य मोरे, लक्ष्मण बोराडे, रामेश्वर बोराडे, सतीश कळणे, कुलदीप बोराडे यासह व्याख्याते शिवशाहीर डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकत शुभेच्छा दिल्या. यावेळी मंठा पोलीस प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी उपविभागीय अधिकारी दादाहरी चौरे, मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, उपनिरीक्षक कैलास भारती, उपनिरीक्षक संतोष माळगे, आनंद ढवळे, सतीश आमटे यांच्यासह मंठा तालुक्यातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.